लंकेच्या राजभवनात गडगडाटाचे आवाज घुमत होते. आकाशात घनघोर मेघ जमा झाले होते. विजा चमकत होत्या आणि समुद्राच्या लाटा रौद्र गर्जना करत होत्या. त्या दिवशी लंकेचा राजा रावण आणि त्याची पत्नी मंदोदरी यांनी एका सुंदर पुत्राला जन्म दिला. त्याच्या जन्माच्या क्षणी आकाशात इतकी प्रचंड गर्जना झाली की जणू आकाश फाटले. म्हणून त्याला मेघनाद असे नाव दिले गेले. मेघनाद फक्त रावणाचा पुत्र नव्हता, तो दैत्यकुळाचा अभिमान होता. त्याच्या रक्तात रावणाच्या सामर्थ्याची जाणीव होती आणि त्याच्या अंगात प्रचंड शक्ती होती. लहानपणापासूनच त्याला युद्धकला, शस्त्रविद्या आणि मंत्रविद्येत विशेष आवड होती. रावणाने त्याला लंकेच्या भावी सम्राटासारखं वाढवलं होतं. मित्रांनो, कथेत पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण कथेत पुढे जाऊया. त्याने गुरु शुक्राचार्यांकडून अतुलनीय शस्त्रविद्या आणि दिव्यास्त्रांचे ज्ञान मिळवले. यज्ञ आणि तपश्चर्येद्वारे त्याने ब्रह्मदेव आणि इतर देवतांकडून अद्वितीय आशीर्वादसुद्धा मिळवले. हेच आशीर्वाद मेघनादला अपराजेय बनवत होते. मेघनादची सर्वात मोठी कामगिरी म्हणजे त्याने केलेला इंद्राचा पराभव. रावणाने स्वर्गावर जेव्हा आक्रमण केले तेव्हा मेघनादने युद्धात इंद्राला पराभूत करून त्याला बंदी बनवलं. इंद्रदेवाला हरवणे अगदी अशक्य मानलं जात होतं. इंद्रासारख्या देवराजाला पराभूत करणारा तो पहिला योद्धा ठरला. त्यामुळे त्याला इंद्रजीत म्हणजेच इंद्राला जिंकणारा ही उपाधी मिळाली. या विजयामुळे मेघनादची कीर्ती सर्वदूर पसरली. देव, दैत्य आणि मानव या तिन्ही लोकात त्यांचं सामर्थ्य आणि रणकौशल्य याची चर्चा होऊ लागली. परंतु मेघनादचा सर्वात मोठा पराक्रम पुढे रामायणात दिसला. जेव्हा रावणाने माता सीतेचं अपहरण केलं आणि प्रभू श्रीरामाने लंका दंडकारण्यातून वेढली, तेव्हा मेघनाद रणभूमीवर उतरला. त्याने आपल्या अद्भुत रणनीती आणि मंत्रविद्येने प्रभू श्रीरामाची सेना हादरवून टाकली. मेघनादने नागपाश अस्त्राचा वापर करून प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणाला एकाच वेळी गाठलं. हे अस्त्र इतकं प्रभावी होतं की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण दोघेही बेशुद्ध झाले. सर्व वानरसेना हतबल झाली. परंतु प्रभू श्रीरामांनी जेव्हा गरुड राजाला हाक दिली तेव्हा गरुड राजाच्या आगमनाने नागपाश अस्त्राचा प्रभाव मोडला गेला आणि प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण पुन्हा उभे राहिले.
मेघनादची ताकद केवळ शस्त्रात नव्हती, तर त्याच्या यज्ञकर्मात सुद्धा होती. असे मानले जाते की मेघनाद केवळ तेव्हाच पराजित होऊ शकतो जेव्हा त्याचा यज्ञ अपूर्ण राहतो. हा यज्ञ पूर्ण झाल्यावर तो अमर आणि अजेय होत असे. बिभीषण, जो की रावणाचा धाकटा भाऊ आहे, तो श्रीरामांच्या बाजूने गेला होता. त्याने लक्ष्मणाला मेघनादच्या यज्ञाचे गुपित सांगितले. लक्ष्मणाने हनुमानाच्या मदतीने मेघनादचा यज्ञ भंग केला. यामुळे मेघनाद प्रचंड संतापला. यज्ञ भंग झाल्यामुळे त्याच्या शक्तीचे बळ कमी झाले, परंतु त्याचा अभिमान आणि योद्धा मनोवृत्ती कायम होती. रणभूमीत मेघनाद आणि लक्ष्मण यांच्यात घनघोर युद्ध झाले. मेघनादने ब्रह्मास्त्र, नागास्त्र आणि विविध दिव्यास्त्रांचा वापर केला, परंतु लक्ष्मणानेही आपल्या अपराजित रणकौशल्याने प्रत्युत्तर दिले. मेघनाद आणि लक्ष्मणामध्ये हे युद्ध झाले ते सामर्थ्य आणि शौर्याचा कस पाहणारे होते. पण शेवटी लक्ष्मणाने इंद्रास्त्र वापरले आणि मेघनादवर घातक प्रहार केला. मेघनाद रणभूमीत कोसळला. आकाशातील गर्जना शांत झाली आणि लंकेचा अभिमान गडगडत कोसळला. मेघनादचा मृत्यू केवळ रावणासाठी नव्हता, तर लंकेसाठी एक मोठा धक्का होता. तो केवळ एक राजपुत्र नव्हता, तो लंकेचा रक्षणकर्ता आणि असाधारण पराक्रमी योद्धा होता. रावणाच्या डोळ्यातील तेज मावळलं, लंका शांत झाली आणि रणभूमीत केवळ मेघनादच्या पराक्रमाची गाथा उरली. मित्रांनो, अशाच नवनवीन कथेसाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.